लाडकी बहीण संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि गुड न्यूज आहे. नेमकी आनंदाची बातमी काय आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बाकी महिलांचे जे राहिलेले पैसे आहे, जे जुलै ते सप्टेंबरचे तीन महिन्याचे, तसेच ज्यांना ऑलरेडी पहिला हप्ता मिळाला आहे त्यांचे सुद्धा पंधराशे रुपये. आता ही सविस्तर माहिती कोणी दिली आहे तर स्वतः या खात्याच्या मंत्री, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. समोर तुम्ही पाहणार आहात त्यांचा संपूर्ण व्हिडिओ. न्यूजला त्यांनी काय माहिती दिलेली आहे, कोणत्या महिलेला पैसे मिळाले आहेत आणि आता जे पैसे येणार आहेत ते कधी येणार आहेत ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती कळेल. तुम्हाला अजूनही पैसे आले नसेल तर कमेंट करा, पैसे आले नाहीये. आणि स्वतः मंत्र्यांनी स्पष्ट केलंय की तुम्हाला पैसे येणं चालू होणार आहे. आम्ही संपूर्ण फॉर्मचं स्पष्टीकरण करतोय, संपूर्ण फॉर्मची त्या ठिकाणी चाळणी पडताळणी चालू आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. सुट्टी असल्यामुळे शक्यतो तुम्हाला पैसे आले नसतील, काळजी करू नका. जो दुसरा टप्पा झाला त्यांचं म्हणणं एक ऑगस्टपासून ते चोवीस ऑगस्टपर्यंत ज्या महिलेचे फॉर्म पात्र झाले होते त्या महिलांना आम्ही पैसे खात्यामध्ये जमा केले. आता सविस्तर नेमकं काय आहे व्हिडिओच्या माध्यमातून एकदा बघून घ्या. आवडल्यास लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. आता स्वतः मंत्र्यांनी काय म्हणलंय ते सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. त्यांचं स्पष्टीकरण हे फायनल स्पष्टीकरण आहे, त्याच्यामुळे या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत ते बघून घ्या.
त्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक त्या ठिकाणी ऊर्जा निर्माण व्हावी अशीच प्रार्थना तिच्या चरणी केली.
महाराष्ट्र सरकारने पण महिलांसाठी योजना सुरू केलेली आहे, त्याची खूप तीव्रतेने अंमलबजावणी होत आहे. कशा पद्धतीने पुढे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणखी विस्तारात जाणार आहे, काही नवीन नियोजन?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तसं पाहायला गेलं तर आमच्याकडे आता जवळपास दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाले आणि यातील जवळपास जुलै महिन्यातील आम्ही एक कोटी सात लाख महिलांना त्याचा लाभ हा ऑगस्ट महिन्यामध्ये दिला. काही दिवसांपूर्वीच इथं नागपूरमध्ये एकतीस ऑगस्टला कार्यक्रम झाला, त्याच्यात जवळपास बावन्न लाखापेक्षा अधिक महिलांना आम्ही या योजनेअंतर्गत लाभ वितरित केला. आणि सप्टेंबर असेल आणि जे काही अर्ज आता प्राप्त झालेले आहेत आतापर्यंत याची छाननी सुरू आहे आणि ती झाल्यानंतर आम्हाला खात्री आहे की साधारणपणे दोन कोटीपेक्षा अधिक महिला या योजनेअंतर्गत शंभर टक्के पात्र ठरतील. आमचा तर प्रयत्न आहे की जो अंदाज विभागाने लावलेला आहे अडीच कोटी महिलांपर्यंत, माता भगिनींपर्यंत ही योजना पोहोचवण्याचा, यात आम्ही निश्चितपणाने सफल होऊ असं आम्हाला खात्री आहे.
मुदत जी एकतीस एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत होती ती पुन्हा वाढवण्यात आली आहे, सप्टेंबर अखेरपर्यंत करण्यात आली आहे. वारंवार
खरं तर पहिल्या टप्प्यातली मुदत ही एक जुलै ते एकतीस ऑगस्ट होती आणि या कालावधीमध्ये ज्या ज्या पात्र महिलांनी अर्ज भरलेला आहे त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार आहे. योजनेची जी काही रजिस्ट्रेशन आहे ही सुरूच राहणार आहे. आता सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला अर्ज प्राप्त होत आहेत आणि ज्या पात्र महिलांना आम्ही ऑगस्ट महिन्यामध्येच लाभ दिलेला आहे त्यांना आता सप्टेंबर महिन्याचा लाभ सुद्धा आम्ही लवकरच वितरित करणार आहोत आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेले आहेत त्यांना सुद्धा लाभाच्या वितरणाची सुरुवात ही या महिन्यामध्ये होऊन जाईल.
कुठेतरी योजना सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो दिवाळीपूर्वी मिळेल का? कारण की ग्रामीण भागातल्या महिलांना याचा फायदा होईल का?
आमचा प्रयत्न आहे की अधिकाधिक ही योजना जी आहे ती रेग्युलराईज करण्याचा. एक जुलै ते एकतीस जुलैपर्यंत जे आहे त्याचा लाभ आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये वितरित केला. ऑगस्ट एक ते ऑगस्ट चोवीस या कालावधीमध्ये जे आम्हाला अर्ज प्राप्त झाले, छाननी करून जे पात्र झाले तशा बावन्न लाख महिलांना आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज त्या ठिकाणी लाभ वितरित केला. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न आहे की दर महिन्याला पंधराशे जो हा लाभ आहे तो अधिकाधिक रेग्युलराईज पद्धतीनं व्हावा. आत्ता सप्टेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो त्या पात्र महिलांना, म्हणजे ज्या जुलैपासून ज्यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांना सप्टेंबर महिन्याचा लाभ जो आहे तो लवकरच वितरित करण्यात येईल.
एकीकडे पवार गटाकडे टीका केली जाते की पंधराशे रुपये नाही तर महिलांची सुरक्षितता महत्त्वाची आहे. कॅबिनेट मंत्री आहात या सरकारच्या, महिला आहात, कसं बघताय यावर?
सुरक्षता हा निश्चितपणाने एक महत्त्वपूर्ण विषय आहे. योजना एक भिन्न बाब असते आणि सुरक्षता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा अधिक
या प्रकारे महिला व बालविकास मंत्री यांनी स्पष्ट केलं आहे की पैसे कधी येणार आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका, सर्वांना पैसे मिळणार आहे, पडताळणी चालू आहे. जसे फॉर्म अप्रूव्हल होतील तसे तुम्हाला पैसे त्या खात्यामध्ये जमा होतील. फक्त तुमचं आधार सीडिंग कुठल्या बँकेला एकदा चेक करा, सर्व करेक्ट असेल, रेग्युलर असेल, व्यवस्थित असेल तर काळजी करायची गरज नाही, तुमच्या खात्यात पैसे येतील. ह्या व्हिडिओला सर्वाधिक शेअर करा, लाईक करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून द्या.